तीस रुपये, चाळीस रुपयाला किलो, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस. जे बोलन त्यालाच भेटन. एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, पन्नास रुपयाला किलो, पन्नास रुपयाला किलो, पन्नास रुपये एक कवडे म्हणा. रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपयाला किलो, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपयाला किलो, बावीस रुपये, बावीस. एक शेवाला एक असे पुरे बोला. हरून दोन रुपये, हरून दोन. दहा रुपयाला किलो, अकरा रुपये, बारा रुपयाला किलो, तेरा रुपये, चौदा रुपयाला किलो, चौदा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपयाला किलो, पंधरा रुपये आवडी मांडा. चारशे रुपये शेकडा, चारशे रुपये शेकडा, पाचशे रुपये शेकडा, सहाशे रुपये शेकडा, सहाशे रुपये, सहाशे पन्नास रुपये शेकडा, सातशे.
चारशे, पाचशे.
सुनील कशी वाढ एक दोन. पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपयाला पिशे, सत्तर रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपयाला पिशे, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, तीन तीन सतरा रुपये, अठरा, वीस रुपयाला किलो, एकवीस रुपये, बावीस रुपयाला किलो, तेवीस रुपये, चोवीस रुपयाला किलो, पंचवीस रुपये, सव्वीस रुपयाला किलो, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपयाला किलो, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपयाला किलो, तीस रुपये एक भीमाई दाटी म्हणा, एक राक्षी म्हणा. दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपयाला किलो, तेरा रुपये, चौदा रुपयाला किलो, चौदा रुपये, पंधरा रुपयाला किलो, पंधरा रुपये, सोळा रुपयाला किलो, सोळा रुपये, सोळा रुपयाला किलो, सोळा रुपये, सतरा रुपयाला किलो, सतरा रुपये, सतरा रुपयाला किलो, सतरा. पूजा गायकवाड दुई भांडा. अठरा रुपये, एकोणीस रुपयाला किलो, वीस रुपये, एकवीस रुपयाला किलो, बावीस रुपये, तेवीस रुपयाला किलो, तेवीस रुपये, चोवीस रुपयाला किलो, चोवीस रुपये, चोवीस. जय भोसले एक मांडा. रुपयाला कॅरेट, एकशे दहा रुपये, पंधरा रुपयाला कॅरेट, वीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे रुपयाला कॅरेट, दोनशे पंचवीस रुपये, पन्नास रुपयाला कॅरेट, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपयाला कॅरेट, दोनशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये.
दीडशे. बोल ना.